पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
सार्वजनिक गणेशोत्सव शिवजयंती निमित्त नेहमीच चालू घटना घडामोडींवर देखावे उभे करण्यात कल्याण पश्चिमेतील रामबाग शिवसेना शाखा येथील गणेशोत्सव मंडळ नेहमीच आघाडीवर असते. या देखाव्यांवरून अनेक वेळा पोलीस न्यायालयीन प्रक्रिया आयोजकांना पार पाडाव्या लागत आहेत. तिथीनुसार साजरी होणाऱ्या शिवजयंतीनिमित्त रामबाग शिवसेना शाखेने छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्यांचा जाहीर निषेध करणारा देखावा तसेच लोकांमध्ये गद्दार नसते, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबरोबर आपल्याच माणसांनी गद्दारी केली नसती तर भारताचा नव्हे जगाचा इतिहास वेगळा असता, असा देखावा चित्ररथामध्ये साकारला आहे. या देखाव्याच्या चित्रमय प्रतिमा कलाकृतींमधून अर्थाचा अनर्थ होत असल्यानं रामबाग शिवसेना शाखेने सजवलेल्या चित्ररथावर पोलिसांनी आक्षेप घेतलाय. चालू घडामोडींवरील या चित्ररथावरील कलाकृती प्रतिमांमधून दोन अर्थ निघत असल्यानं या चित्ररथाचा पुनर्विचार करावा असं पोलिसांनी या कलाकृतीचे मुख्य संकल्पक आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते विजय साळवी यांना सुचवले आहे. विजय साळवी यांचे सार्वजनिक गणेशोत्सव उत्सव शिवजयंती काळातील चालू घडामोडींवरील देखावे नेहमीच राज्यशासक प्रमुखांवर चित्रकलाकृतींमधून चित्रमय हल्ले करणारे असतात. रामबाग शाखेच्या कलाकृतींवर पोलिसांच्या गोपनीय विभागाची करडी नजर असते. यावेळी शिवजयंतीनिमित्त विजय साळवी यांच्या संकल्पनेतून रामबाग शिवसेना शाखेने छत्रपती संभाजीराजे यांचा मृत्यू हा लोकांमधील गद्दारांमुळे झाला, हे गद्दार नसते, या गद्दारांनी संभाजी महाराजांना पकडून दिलं नसतं तर संभाजी महाराजांमुळे भारतच नव्हे तर जगाचा इतिहास वेगळा असता, असा कलात्मक देखावा चित्ररथावर साकारला.